शिर्डी नजीकच्या अगत्य कृषी पर्यटन केंद्राच्या होळी महोत्सवाला पर्यटकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून राज्यभरातील पर्यटक या ठिकाणी आवर्जून भेट देत आहेत. शिर्डी शहरालगत असलेल्या नगर मनमाड रोडवर सावळी विहीर येथे अगत्य कृषी पर्यटन केंद्र येथे होळी धुलिवंदन आणि रंगपंचमी महोत्सवानिमित्तानं 25 मार्च ते 30 मार्च या कालावधीमध्ये पर्यटकांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या अगत्य कृषी पर्यटन केंद्रास पर्यटकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याची माहिती संचालक सुनील कुलकर्णी यांनी दिली आहे. तर अल्पावधीतच राहाता तालुक्यातील सावळीविहीर येथील अगत्य कृषी पर्यटन केंद्र हे महाराष्ट्रासह लगतच्या राज्यातील पर्यटकांच्या दृष्टीनं कमी काळात लोकप्रिय ठरले आहे. या ठिकाणी पर्यटकांसाठी water park, swimming pool, rain dance, boating, बैलगाडी ट्रॅक्टर सफारी, वॉच टॉवर, लहान मुलांसाठी खेळणी, मॅजिक शो, फोटो पॉइंट्स, पाळीव प्राणी आणि पक्षी farm to nursery, outdoor game, निसर्गरम्य परिसर आणि हिरवीगार वनराई, मोठ्या प्रमाणावर वृक्षांची सावली, शांत वातावरण आणि नम्र असा सेवकवृंद व विविध सुविधा या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळे या पर्यटन केंद्रास पर्यटक मोठ्या प्रमाणावर भेट देत असतात. शिर्डीपासून सावळीविहीर नगर मनमाड रोड लगत हे कृषी पर्यटन असल्यामुळे साई भक्तांची देखील मोठ्या प्रमाणावर गर्दी असल्याची माहिती संचालक चैतन्य कुलकर्णी यांनी दिली असून सुनील कुलकर्णी, संजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली अगत्य कृषी पर्यटन केंद्रानं महाराष्ट्रात मोठा नावलौकिक मिळवला असल्याचं त्यांनी सांगितलंय.